आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यानिमित्ताने आता मी गणपतीच्या मंदिरात निघालेलो आहोत आणि माझ्यासोबत आहेत महेश गुरव.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता मी गणपती मंदिरामध्ये आलेली आहे. तर आता आम्ही मंदिरातून घरी आलेलो आहोत. तर आता घड्याळात वाजलेले आहेत 1, की बसलेली आहे जेवायला आणि माझं आणि महेश यांचं जेवण आत्ताच झालं आणि ते ऑफिसला गेलेले आहेत. तर आता इथे पालक आहे, ही पालक आता मी निवडून ठेवते कारण वेदांसाठी मला ज्यूस बनवायचं आहे पालक आणि काकडीचं. तर पटपट आता ही पालक निवडून घेते. तर आता इथे मी पालक निवडते आणि ही पालक फक्त आता मी वेदांसाठी निवडते कारण वेदांतला पालकचा ज्यूस बनवायचा आहे. तर सध्याच वेदांनी त्याची ब्लड टेस्ट केली आणि त्यामध्ये त्याच्या शरीरामध्ये आयर्नची कमतरता जाणवली आणि त्यामुळे आता तो सध्या पालेभाज्या खायला लागलेला आहे. आता सुरुवात तर त्यांनी पालकपासूनच केलेली आहे. आता हळूहळू तो मेथी आणि बाकीच्या ज्या काही पालेभाज्या आहेत त्यासुद्धा तो खाणार आहे. चला, बरं झालं त्याने पालेभाजी खायला सुरुवात केली, कारण सुरुवातीला तो अजिबात म्हणजे त्याला पालेभाजी अजिबात आवडत नाही आणि कधीच त्यांनी पालेभाजी खाण्याचा प्रयत्नसुद्धा केला नव्हता. परंतु आता मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा त्यांना समजतं की कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत आणि आता त्याला समजले की शरीरासाठी किती महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आता तो दररोज पालेभाजी खाणार आहे आणि ज्या ज्या पालेभाज्या आता बाजारात मिळतील त्या सर्व भाज्या तो आता खाणार आहे आणि खाण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मी आता पटपट पालेभाजी म्हणजेच पालक निवडून घेते. तर इथे मी चहा ठेवलेला आहे आणि चहा आज मी वेगळ्या भांड्यामध्ये ठेवलेला आहे, कारण चहाचं जे भांडं आहे त्यामध्ये मी आज दूध तापवलेले अर्धा लिटर. तर चला आता मी चहा देते. आज महेश गुरव लवकर आलेले आहेत घरी. अहो.
चहा प्यायला ते उघडा ना.
म्हणजे 15 जर असेल ना, तर मी ते 11ला वगैरे बुकिंग करणार.
घे आधी चहा पिऊया. तर आता जस्ट सूर्यास्त झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आकाशामध्ये किती सुंदर दृश्य निर्माण झालेलं आहे. मस्त वाटतंय. आणि आकाशामध्ये वरती बघा एरोप्लेन पण आहे. नाही दिसणार तुम्हाला, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे. तर आता वेदांत त्याचा सोया खातोय. केतकीला पण भूक लागली आहे, त्यामुळे केतकी पण आता जेवते. आणि आम्ही दोघं जण चहा पितोय. बरेच दिवसांनी बसलोय गॅलरीमध्ये. तर पाठीमागे आमचा कपड्यांचा स्टँड आहे, तर तिकडे निग्लेक्ट करा. वेदांत, तुझं कसं चाललंय ऑफिस? छान चाललंय. पिलू, अभ्यास झाला? मॅथ्सचा अभ्यास झाला? उद्या पेपर आहे ना, आणि आता परवापासून एकही सुट्टी नाही आहे. रोज पेपर द्यायचा, लगेच अभ्यास करायला बसायचा.
केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यम्. अवदातारम् अवधातारम् अवानिचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात्.
तर आज स्वयंपाकामध्ये वरण बनवलं आहे, गोडं वरण. इथे भात रेडी आहे. त्यानंतर मोदक बनवलेले आहेत, फक्त 5च मोदक बनवलेले आहेत मी इथे. आज जरी संकष्टी चतुर्थी असली तरी घरामध्ये आमचा कोणाचाच उपवास नाही आहे, परंतु तरीसुद्धा आम्ही थोडेफार मोदक बनवतो. तर मी 5 मोदक बनवलेले आहेत, त्याचबरोबर वरण भात बनवलेला आहे. सकाळच्या चपात्या आहेत, भाजी आहे, त्यामुळे मी आता स्वयंपाक जास्त केलेला नाही आहे. फक्त वरण भात आणि मोदकच मी आता नैवेद्याला दाखवणार आहे. तर चला, आता इथे मी देवांना नैवेद्य दाखवणार आहे. मोदक ठेवलेले आहेत, दही भात, वरण भात, चटणी आणि पापड ठेवलेले आहे. तर आता मी देवांना नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवलाय. चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि आमची जेवणं वगैरे सगळी झालेली आहेत. वेदांत पण जेवणच बाहेर गेला होता जिमसाठी, तर अजून आलेला नाही आहे, त्याची वाट पाहते. तर आजचा व्हिडिओ मी छोटाच बनवला होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and good night.